Welcome to our channel Career Making Guidance. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज आपण NEET UG 2025साठी गायडन्ससाठी जो काही MBBS Maharashtra राज्यामधील एकूण 41 कॉलेजेसमधला कट ऑफ आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. त्यामधील आजचं जे कॉलेज आहे ते म्हणजे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज नंदुरबार. नंदुरबार या ठिकाणी एक 100 सीट्सने उपलब्ध असणारं हे एक जे कॉलेज आहे ते रेस्ट ऑफ महाराष्ट्रामधलं कॉलेज आहे आणि या ठिकाणी 100 सीट्स उपलब्ध आहे. 2020 साली हे कॉलेजची स्थापना झालेली आहे, म्हणजे हे 5वं वर्ष आहे. या ठिकाणी 1,57,100 एवढी फीज आहे. हॉस्टेलची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याचबरोबर गव्हर्नमेंट MBBS या ठिकाणी डिग्री आपल्याला मिळणार आहे. दुसरी गोष्ट, सिव्हिल हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्ये साक्री रोड नंदुरबार या ठिकाणी हे कॉलेज आहे. आपण याचा कट ऑफ आणि फी स्ट्रक्चर आपल्याला पाहत आहे. यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे हा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंदुरबारचा हा 642, 642 आणि तिसऱ्या राऊंडमध्ये या ठिकाणी 639 एवढा कट ऑफ राहिला आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी पाहायला गेलं तर 643, 641 आणि 640 एवढा कट ऑफ आपल्यासाठी उपलब्ध आहे. EWS कॅन्डिडेटसाठी राऊंड 1, 2, 3मध्ये रिस्पेक्टिव्हली 618, 616 आणि 614 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. त्यासमोर आम्ही SML पण दिलेला आहे. महाराष्ट्र राज्यामधील तुमचा क्रमांक पण दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर 5359 एवढा SML तुमचा जर महाराष्ट्र राज्यामध्ये असेल तर कम्पॅरेटिव्हली 55,000च्या 50 ते 52 हजाराच्या आसपास जरी तुमचा ऑल इंडिया रँक असेल तरीसुद्धा तुम्हाला हे गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. हे पण तेवढंच लक्षात ठेवायचं आहे. EWS कॅन्डिडेटसाठी, फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र राऊंड 1 आणि राऊंड 2 आणि राऊंड 3साठी रिस्पेक्टिव्हली 620, 616 आणि 616 मार्क्सला मिळालेला आहे. OBC या कॅटेगरीसाठी आपण पाहायला गेलं तर 639, 638 आणि 636 एवढा कट ऑफ आपल्याला राहिलेला आहे. राऊंड 3 फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र या ठिकाणी 637 एवढ्या मार्क्सला तिसऱ्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंड, तिसऱ्या राऊंडमध्ये हे कॉलेज मिळालेलं आहे. SEBC किंवा मराठा आरक्षण या विद्यार्थ्यांसाठी हे गव्हर्नमेंट कॉलेज 635 आणि 635 आणि तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र 634 मार्कपर्यंत कट ऑफ आलेला आहे. या ठिकाणी मात्र SEBCसाठी 3405 एवढा SML आहे. फिमेल कॅन्डिडेट्ससाठी मात्र राऊंड 2मध्ये 631 एवढा म्हणजे 3670 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे.
विमुक्त जाती किंवा व्हीजे कॅन्डिडेटसाठी पहिल्या राऊंडमध्ये 606 मार्क्सला आणि तिसऱ्या राऊंडमध्ये 601 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. फिमेल कॅन्डिडेट्समध्ये तेच 594 आणि 592 राऊंड 3मधला कट ऑफ आहे. NTB या कॅटेगरीसाठी मात्र 583 एवढा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे, तोच कट ऑफ फायनल राहिलेला आहे. 584 म्हणजेच त्यांचा 8693 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला NTBमध्ये हे कॉलेज मिळालेलं आहे. NTC या कॅटेगरीसाठी मात्र या ठिकाणी 623 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये पहिल्या राऊंडमध्येच हे कॉलेज संपलं आणि 619 मार्काला कट ऑफ राहिलेला आहे. NTD किंवा वंजारी कॅटेगरीसाठी 641 आणि 637 हा रिस्पेक्टिव्हली राऊंड 1 आणि राऊंड 3चा कट ऑफ राहिला आहे. फिमेल कॅन्डिडेट्समध्ये तोच 639, 634 आणि 624 एवढा कट ऑफ आहे. 4329 एवढ्या कमी मोठ्या प्रमाणात असणाऱ्या SMLला हे कॉलेज मिळालेलं आहे. SC candidate जर पाहायला गेलं तर 558, 555 आणि राऊंड 3मध्ये 550 असा कट ऑफ आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये 560, 556 आणि 551 एवढा कट ऑफ राऊंड 1, 2, 3मध्ये रिस्पेक्टिव्हली राहिलेला आहे. शेड्युल्ड ट्राईब्स किंवा ST कॅटेगरीसाठी 433, 439 आणि 432 हा राऊंड 1, 2, 3चा कट ऑफ राहिला आहे. त्याचबरोबर 439 मार्क्सला पहिल्या राऊंडमध्ये फिमेल कॅन्डिडेटला या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. आता फी स्ट्रक्चर बाबतीत आपण अभ्यास करायला गेलं तर या ठिकाणी 1,57,100 एवढी फीज ओपन कॅटेगरीसाठी आहे. EWS आणि OBC कॅन्डिडेटच्या मेल कॅन्डिडेटसाठी मात्र आणि SEBCच्या मेल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी जवळपास 70,000च्या आसपास फीज आहे. OBC कॅन्डिडेटच्या फिमेल स्टुडंटसाठी मात्र या ठिकाणी 16,500 एवढी फीज EWS, SEBC आणि SBC OBCच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. व्हीजे किंवा डी नोटिफाईड ट्राईब्स, विमुक्त जाती, NTB, NTC आणि NTD या चार कॅटेगरीला फिमेल आणि मेल दोघांसाठी आपल्याला या ठिकाणी 15 ते 17 हजार रुपये एवढी फक्त नाममात्र फीज आहे. त्यामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लूड आहे. SC कॅटेगरीसाठी आणि ST कॅटेगरीसाठी 100% फी माफी आहे. फक्त 4100 हॉस्टेल मेस आहे आणि 1,500 रुपये आपल्याला फीज भरावी लागेल. त्याचबरोबर इतर 1, 2, 3 हजार सगळं 5 ते 7 हजाराचा डिमांड ड्राफ्ट आपल्याला काढावा लागत असतो. या सगळ्या या ठिकाणी आपल्याला हॉस्टेलची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. मेस मात्र तुम्हाला बाहेर लावावी लागत असते. एकंदरीत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंदुरबार 1920 साली स्थापना झालेलं कॉलेजच्या संदर्भामध्ये आपण जो आज डिटेल फी स्ट्रक्चर, त्याचबरोबर कॅटेगरी वाईज कट ऑफ आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे, हा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
याचबरोबर आपल्या बुकच्या संदर्भातली सुद्धा इन्फॉर्मेशन आम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामध्ये ह्या बुक्समध्ये सर्व डिटेल्स गोष्टी तुम्हाला आम्ही देत आहे. ते तुम्ही आपल्या पेड त्याचबरोबर आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा तुम्हाला यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेल्या नंबरवरती तुम्ही पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठलं तर तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती अपडेट्सच्या माध्यमातून मॅनेजमेंट, त्याचबरोबर आता आपण सगळ्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसचा अभ्यास करतो, याचा अर्थ असा आहे का की प्रायव्हेट किंवा डीम्ड कॉलेजेसमध्ये सुद्धा आपण ॲडमिशनसाठी गायडन्स करतो. भारत देशातल्या सर्व कॉलेजेसमध्ये मॅनेजमेंट सीट, NRI seats, त्याचबरोबर बाहेर देशातल्या इतर वेगवेगळ्या 11 देशामध्ये सुद्धा आपण मॅनेजमेंटचं किंवा रशिया, युक्रेन, जॉर्जिया, टीमोर, त्याचबरोबर <clears throat> Philippines, Kyrgyzstan, Kazakhstan अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा आपण ॲडमिशन करून देतो. आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये एकदा सामील झालं की सर्व प्रकारच्या इन्फॉर्मेशन अपडेट्स येत राहतात. ज्या पद्धतीनं तुम्हाला पुढे काम करायचं आहे त्यामध्ये फिजिओथेरपीपासून ते MBBSपर्यंत सर्व इत्थंभूत लेखाजोखा मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये जरी जस्ट इलिजिबल किंबहुना अगदी 50-100 मार्क्स असतील तरीसुद्धा काही ॲडमिशन्स अगदी मेरिट कोट्यामध्ये आपल्याला काही कॉलेजेसमध्ये फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी, स्पीच थेरपी अशा प्रकारच्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळू शकतं. त्याचबरोबर मॅनेजमेंट कोट्याचं BVScचं इतर राज्यामधलं ॲडमिशनसुद्धा आम्ही करत आहे. त्याचबरोबर गव्हर्मेंट म्हणजे डीम्ड कॉलेजेसमधला NRI Kota, private कॉलेजमधील सुद्धा MBBS, BMS, BHMSचा management कोट्यातलं महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरील सर्व कॉलेजेसमध्ये NRI डॉक्युमेंट्ससहित सर्व इत्थंभूत गायडन्स करून कॉलेजवर पोहोचेपर्यंतचा ॲडमिशनच्या प्रोसेसमधला सगळा लेखाजोखा आम्ही मांडत असतो. त्यासाठी आपल्या पेड ग्रुपमध्ये जॉईन व्हायला पाहिजे. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.